Vyom, तुला माहिती का उद्या क्रिसमस आहे आणि क्रिसमसच्या रात्री काय करतात आपण आहे ना, सँटाकडे आहे ना, सँटासाठी आहे ना एक विश लिहून ठेवायची जे आपल्याला पाहिजे असतं आणि मग ते आहे ना या सॉक्समध्ये टाकायचं. मग सँटा रात्री येतो आणि आपल्याला जे पाहिजे ते गिफ्ट आपल्याला देऊन जातो. मग आपण सकाळी उठायचं आणि मग ते गिफ्ट काढून बघायचं. तू छोटा आहेस ना, मग मी तुझ्यासाठी पण एक गिफ्टचा विचार केला आहे, ते मी लिहिते. हा, हे क्रिसमस ट्री जवळ ठेवायचं असतं. यो, मी झोपते हा, तू पण झोप. Good night. Daddy mamma, मी लवकर झोपते हा. Good night. ते सकाळी सँटा येईल आणि मग मला गिफ्ट भेटेल. येस, तर पटकन झोपते. Good morning. Mamma, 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 daddy का नाही येत कोणाचं? कोणीच नाही घरामध्ये, कुठे गेले असतील? व्योम, तू कसं एकटा इथे? व्योम, तू कसं घरात एकटा? आणि आपले मम्मी पप्पा कुठे गेले रे? ते आपल्याला कधी असे एकटे सोडून पण नाही जात. आत्ता का गेले असतील रे? जाऊ दे, तू घाबरू नको. तुझी मोठी दीदी आहे ना मायरा दीदी, आणि आता या घराची आणि तुझी जबाबदारी माझ्यावर आहे. ओके, तू घाबरू नको. तुला बोर होतंय का रे? मी तुला खेळवते आता.
ओ ओ ओ ओ. लगेच हसू येतं तर आम्हाला हसायची गरजच नाही पडत. अरे तू तर शुशू केली. थांब, मी तुझं डायपर आणते. डायपर कुठे ठेवतात? तू कुठे नको जाऊ. अरे अरे अरे, तू शुशू केली ना, मी डायपर आणायला जाते. बम बम, थांबा मी जाऊन येते. तुला स्टोरी ऐकायची? थांब, मी तुला स्टोरी सांगते. एका गावामध्ये 3 पिगीज राहत असता. नाही आवडलं? थांब मग मी तुला एक गाणं सांगते. इथे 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 नाचली मोला नाचली मोला, बाला खाली चला चला खा पाणी पी भूर उडून जा. झोपला का? झोपला. मम्मा तू हे सगळं कसं करतेस? लवकर ये. हा, व्योम झोपलाय. हा झोपलाय. घरातली कामं बाकी आहेत, आवडते. मम्मा डॅडी आले? एक एक मिनिट. मम्मा डॅडी नसले तर मला चेक करावं लागेल. कोण आहे?
कुरिअर.
कुरिअर कोणासाठी पाठवलंय?
व्योम वायकळचं कुरिअर आहे.
व्योमला कोण कुरिअर पाठवलं?
व्योम कुठे गेला? आता मी एकटीच आहे घरामध्ये. नशीब हे सगळं तर स्वप्न होतं. बेबी कुठे गेली? Mamma, daddy, mamma, mamma, daddy, mamma, daddy, परत कुठे गेले सगळे? मेरी क्रिसमस.
Merry Christmas.
कुठे होते तुम्ही दोघं? मी तुम्हाला किती शोधलं.
मी, मम्मा आणि व्योम तुझ्यासाठी सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं.
व्योम कुठे?
हा काय?
किती रडत होता, मी तुला किती शोधलं रे.
व्योम, आज तर रडलाच नाही.
मग सांता क्लॉजने गिफ्ट दिलं की नाही?
मला माहितीये तुम्हीच माझे सांता क्लॉज आहात. डॅडी, तुम्ही घरात नसेल ना की घर खूप शांत शांत असतं.
ओ,
आणि मम्मा, तू रोज किती थकत असशील ना ग, व्योमला सांभाळायचं, परत घरची कामं करायची. मी पण आज खूप थकली.
तू कशी थकली पण?
जाऊ दे, पण एक सांगू का, मम्मा बनणं हे काय असतं ना, आज मला हे कळालंय.
हिला कसं कळलं?
तुम्हाला नाही कळणार. यांना आता कसं सांगू, पण खरंच मम्मी पप्पाच आपले खरे सांता क्लॉज असतात.